सॉरी, सॉरी, एक मिनिट, म्यूट केला होता. एकच मिनिट हा, फोन येतोय. हाय दादा, हाय सागर. कमेंट डिलीट नको करू सागर. जय शिवराय, जय शंभूराजे दादा. असा आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. Thank you दादा, तुला पण. कशी आहेस? मी मस्त, तू कसा आहे सागर? सागर दादा हाय. फोन आलेला ना, उचलत होती मी. बोला आता. आवाज कमी कर टीव्हीचा, टीव्हीचा आवाज कमी कर रे.
लाईव्ह चालू केलाय का?
हो, कमी कर आवाज.
कढी भात बनवतेस का?
शांत बस.
ती नली भेटली मला.
कसली नली?
ती याची होती बघ तुझ्या औषधाची.
मी पण मस्त आहे. ओके.
ती डोक्याला असं असं करायची.
जाऊ दे. सीरम होता तो.
येते का कापताय? आणि जिरा राईस बनत आहे.
सागर दादा. हो.
काय ते?
नाही, ते हे बनवते मी.
काय? पराठे पराठे. मग सॉस आणायला पैसे दे.
शांत बस रे जरा, शांत बस. हो, दादाच आहे सागर.
तुला काय फरक पडतोय आषाढी, सॉरी आषाढी असली तरी का? अरे असं का बोलतो? तसं तर मला माहित नसतं रे म्हणजे, पण शाकाहारी तरी बनवावं लागेलच ना, व्हेज. काय काय खाती? कळलं नाही काय बोलला? कधी कधी तुझं बोलणं नाही कळलं तरी मला, काय बोलतो तू काय माहित. कांदे बटाटे उपवास नाही का तुला? नाही नाही, मी उपवास नाही पकडला, मी नाही पकडत उपवास. भाजी टाकते रे कांदा बटाटा. नाही पकडला दादा, असंच मी नाही पकडत उपवास, असंच नाही पकडला.
मम्मी,
काय?
गुढीपाडव्याला लाकडी उभी करतात ना?
हो. सरकार हॅलो, जय भीम. मी 5:30ला येणार होती लाईव्ह, पण मी झोपली होती, नाही आली मी. बोलली रात्रीचे वेळ भेटतो की नाही काय माहिती, त्यामुळे मी जेवण बनवते ना, त्याच्यामुळे आली मग. कारण ना एवढा पाऊस आहे ना, जाम पाऊस आहे, थोडा पण थांबला, आता थोडासा थांबलाय, भरपूर पाऊस आहे.
बाहेर निघायला पण चान्स आहे की नाही काय माहीत. म्हणजे कुठल्या पण वेळेला कधी पण पाऊस येतोय आजकाल. जाम पाऊस आहे आमच्याकडे. सोपळीकडे वगी काय काय बोलतो सागर, मला नाही कळत तू काय बोलतो. मला तुझी भाषा नाही कळत रे. आज लय स्लो स्लो काम करते मी. काय करते? जेवण बनवते. शेकटाच्या शेंगा बनवते. झालं जेवण, आता बनवते मी नवऱ्यासाठी जेवण. हो का? तुमचं झालं का वहिनी जेवण बनवून? बघा आता जेवण बनवते मी. जाम गाढ झोपलेली माहिती आहे का? टुकटुकडं मोबाईल होता, त्याच्यामुळे बंद करून ठेवला होता मी, कारण तो उचलू शकतो फोन. नेट चालू करत होता, कारण नेट माझं संपलंय, त्यामुळं मी बोलली का फ्लाईट मोड करून जर मोबाईल ठेवला ना तर तो फोन नेट चालू करणार नाही, म्हणून मीच बंद करून ठेवला होता मोबाईल. मला आठवणच नाही का जायचे म्हणून. बनवायला घेतलाय. ओके.